नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 19 ऑक्टोबर सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच हा जो काही येणारा आठवडा असेल 20 ते 26 ऑक्टोबर या दरम्यान राज्यातील वातावरण कसं राहील याचा अंदाज. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्यामध्ये चक्रीवादळाचा सुद्धा अपडेट्स दिलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलं तर तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळेल. तर सर्वात प्रथम आपण काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान पावसाच्या नोंदी पाहिल्या. नाशिकचे पश्चिम भाग, पालघरचे पूर्वेकडील भागात थोडा पाऊस झाला, अमरावतीचे उत्तर भाग आणि त्यानंतर यवतमाळच्या काही ठिकाणी थोड्याशा पावसाच्या किंवा नोंदी झालेल्या आहेत. बाकी मोठा पाऊस राज्यात नाही आहे. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडं पाहायला मिळतंय. आणि गेले 7 दिवस जरी पाहिलं तर कोकणात थोड्याफार चांगल्या पाऊस सरी बरसल्या तरीसुद्धा हा पाऊस कमीच आहे. मध्य महाराष्ट्रातही थोड्याफार पाऊस सरी बरसल्या, मराठवाडा विभागातही थोडा तुरळक पाऊस झाला, विदर्भातही तुरळक पाऊस आणि उत्तरेकडे सुद्धा थोडासा पाऊस झालेला आहे. मात्र हा पाऊस खूप कमी प्रमाणात होता, मोठा पाऊस झालेला नाही आहे. सहसा ऑक्टोबरच्या 15 तारखेपर्यंत राज्यात मोठा पाऊस होत असतो, खास करून दक्षिणेकडील भागांकडे. पण यंदा मात्र तशी स्थिती झालेली नाही, कारण परतीचा पाऊस जो आहे तो सुरुवातीलाच बरसला, त्यानंतर त्याने ब्रेक घेतलेला आहे. पण आता पुन्हा एकदा चित्र बदलताना दिसत आहेत. आपण सिस्टम्स पाहूया सध्या कोणत्या आहेत. अरबी समुद्रामध्ये तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आहे, ह्याची तीव्रता वाढत जाऊन हे उत्तर पश्चिमेकडे सरकेल, डिप्रेशन बनेल, पण याचा आपल्याला धोका नाही, हे दूर निघून चाललंय. आणि बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक चक्राकार वारे या ठिकाणी दोन बनत आहेत, एक इथे आणि एक इथे. तर या दोन चक्राकार वाऱ्यांपैकी कोणती चक्राकार वाऱ्यांची स्थिती सशक्त होते त्याच्यावरती पुढील अंदाज अवलंबून आहे, त्याच्यावर आपण पुढे बोलूयाच. पण राज्यात थोड्याफार प्रमाणात उत्तरेकडचे थोडं कोरडे वारे वाहत आहेत, त्यामुळे राज्यात विशेष पाऊस होत नाही. पण लवकरच वारे बदलण्याचा अंदाज आहे, पूर्वेकडचे वारे राज्याकडे पोहोचतील असा अंदाज सध्या दिसतोय. बाकी आपण सिस्टीमबाबत आता बोलूयात. तर IMDच्या मॉडेलनुसार इकडे पूर्वेकडील सिस्टीम स्ट्रॉंग होताना दिसते. सर्वात प्रथम ही सिस्टीम का निर्माण होते आणि या ठिकाणी इक्वेटर आहे म्हणजे विषुववृत्त, याला क्रॉस करून कुठलीही सिस्टीम जात नाही, म्हणजे कुठलंही चक्राकार वारे किंवा कमी दाबाचं क्षेत्र जात नाही. आणि याच्या उत्तरेकडे ज्या सिस्टम बनतात, जे कमी दाब बनतात, त्यांची वाऱ्याची दिशा ही फिरण्याची जी असते घड्याळाच्या उलट्या विरुद्ध दिशेने असते. आणि दक्षिण गोलार्धात जे सिस्टम्स बनतात ते घड्याळाच्या आकाराच्या दिशेने ते कमी दाबाचं क्षेत्र किंवा चक्रीवादळ घड्याळाच्या आकाराच्या दिशेने फिरत असतात. हा कोरिओलिस इफेक्टचा प्रभाव आहे. आणि सध्या पश्चिमेकडून येणारे वेस्टर्ली विंड ब्रस्ट वाढलेला आहे, म्हणजे पश्चिमेकडून जोरदार वारे वाहत आहेत. त्यासोबतच इक्वेटोरियल रॉस्बी वेव्ह म्हणजे काय होत असतं की इक्वेटरच्या दोन्ही बाजूला सिस्टम सक्रिय होतात, तर ते इक्वेटोरियल रॉस्बी वेव्हसुद्धा सध्या सशक्त आहे किंवा आपल्या या भागात आहे, म्हणजे अरबी समुद्र बंगालच्या उपसागराच्या भागात आहे. त्यामुळे इक्वेटरच्या म्हणजे विषुववृत्ताच्या दोन्ही बाजूला आपल्याला सिस्टम्स बनताना दिसत आहेत. हे कमदाबाचे क्षेत्र बनतील 21 तारखेला, की 21 तारखेच्या आसपास मॉडेल दाखवते याची स्थिती राहू शकते. पण इक्वेटोरियल रॉस्बी वेव्हसुद्धा आहे, MJO सुद्धा पोषक स्थितीमध्ये आहे. त्यासोबतच या ठिकाणी समुद्राचं वाढलेलं तापमानसुद्धा पाहायला मिळते. अरबी समुद्र असेल, बंगालचा उपसागर असेल, समुद्राचं तापमानसुद्धा वाढलेलं आहे, त्यामुळे सिस्टीमला बळकटी मिळेल. त्यासोबत उंच वाहणारे म्हणजे कन्व्हेक्शनसुद्धा या ठिकाणी चांगलं आहे आणि वरती गेल्यानंतर जो डायव्हर्जन्स होत असतो ढगांचा, जे ढग दुसरीकडे जात असतात त्यामुळे खालून येणारे बाष्प अजून वाढत असतं, तर ते सुद्धा सध्या चांगल्या स्थितीत आहे. पण नक्की बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी सिस्टीम बनते का या सिस्टीम ठिकाणी सिस्टीम, त्याच्यावर खूप अवलंबून आहे. कारण या ठिकाणी पश्चिमेकडील भागाकडे जर सिस्टीम बनली तर त्याला खूप कमी समुद्राचा वेळ भेटेल, त्यामुळे चक्रीवादळ बनण्याची शक्यता कमी आहे. आणि पूर्वेकडे बनली तर त्याला डीप डिप्रेशन किंवा थोडंसं चक्रीवादळ बनू शकते. पण पूर्वेकडे बनेल असं फक्त कोण दाखवतंय की GFS किंवा IMDचं GFS आहे तेच फक्त दाखवतं की पूर्वेकडे सिस्टीम बनेल, थोडीशी तीव्रता वाढेल. पण बाकी बरेचसे मॉडेल्स आहेत ते सिस्टीम पश्चिमेकडे बनताना दाखवतात. सुरुवातीला आपण GFS मॉडेलचा अंदाज पाहिला तर पूर्वेकडे त्यांच्या मते थोडी सिस्टम पूर्वेच्या आसपास होईल. हे उत्तर पश्चिम दिशेने आंध्र प्रदेश किनारपट्टीकडे जाण्याची शक्यता दाट आहे. बरेचसे मॉडेल आंध्र प्रदेशकडे जाताना दाखवत आहेत त्यातले, आणि काही मेंबर फक्त दूर जाताना दाखवत आहेत आणि दूर जाताना त्याची सिस्टीमची तीव्रता वाढेल. पण आता हळूहळू GFSवरती जर आपण किंवा GFS जो आहे तर याच्यावरती सध्या विश्वास कमी आहे. सध्या जास्त अचूक चाललेला आहे ECMWF. तर ECMWFच्या नुसार या ठिकाणी पश्चिमेकडील भागात सिस्टीम बनण्याचा अंदाज जास्त आहे, पूर्वेकडे भागात सिस्टीम बनण्याची शक्यता त्यांच्यामध्ये कमी आहे. आणि बरेचसे मेंबर्स दाखवत आहेत ECMWFचे की सिस्टीम उत्तर पश्चिमेकडे सरकेल आणि उत्तर तमिळनाडू किंवा दक्षिण आंध्र प्रदेश किनारपट्टीच्या आसपास जाऊन धडकण्याचा अंदाज आहे. त्यामुळे चक्रीवादळ बनेल का, तर चक्रीवादळाची शक्यता नाही आहे सध्या, म्हणजे चक्रीवादळाची शक्यता कमी आहे. आणि IMDने सुद्धा चक्रीवादळ बनेल असा अंदाज आतापर्यंत दिलेला नाही आहे. बाकी काय अपडेट झाले, काय बदल झाला तर तुम्हाला कळवण्यात येईलच, पण सध्या चक्रीवादळ बनण्याचा अंदाज नाही. डिप्रेशन बनण्याची शक्यता मात्र आहे आणि हे डिप्रेशन तमिळनाडू किनारपट्टीला जाऊन धडकेल आणि मग तिथून पुढे जर त्याचा राहिलेला अंश उत्तर पश्चिम दिशेने पुढे आला, जसं वेगवेगळे मॉडेल दाखवत आहेत, तर राज्यात थोडाफार पाऊस वाढेल. पण या आठवड्यात जर आपण पाहिलं तर पाऊस वाढताना दिसतोय, पण चक्रीवादळ किंवा खूप तसल्या प्रकारचे भयानक हवामान होईल असं काही नाही आहे. आणि हा अंदाज जो असेल आठवड्याचा, या सिस्टीम आपण असं धरून चाललो आहे की ECMWFनुसार हे बऱ्यापैकी उत्तर पश्चिम दिशेला सरकेल, याचा राहिलेला अंश किंवा कमी दाबाचं क्षेत्र हे कर्नाटकच्या आसपास पोहोचेल आणि त्यामुळे पूर्वेकडचे बाष्प पोहोचेल आणि त्यावरून आपण हा आठवड्याचा अंदाज देतोय. त्यामुळे या आठवड्याच्या अंदाजामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. अजून सिस्टीम तयार झालेली नाही आहे, सिस्टीम तयार झाल्यावर अजून अचूक माहिती मिळेल. पण आपण जर पाहिलं की सध्या राज्यात कुठे पाऊस आहे तर इकडे पालघरच्या पूर्व भागामध्ये थोडेफार ढगाळ आणि गडगाटी पावसाचे ढग आहेत आणि त्याला लागून असलेल्या नाशिकच्या पश्चिम भागात दुपारी थोडाफार गडगाट आणि पाऊस झाला आहे. बाकी नाशिक, छत्रपती संभाजीनगरमध्ये ढगाळ हवामान आहे, मात्र विशेष पावसाचे ढग नाही इथे. आणि राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा विशेष काही पावसाचे ढग नाहीत आणि त्यामुळे पालघरचा जो जव्हार मोखाड्याच्या आसपासचा भाग आहे त्या ठिकाणी थोडासा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. त्या व्यतिरिक्त इकडे गोव्यातही पावसाचे ढग दाटलेले आहेत. गोव्यातही गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर गोवा किंवा त्याला लागून सिंधुदुर्गपर्यंत रात्री उशिरा थोडासा गडगडाट पाहायला मिळू शकतो.
आणि या आठवड्याचा आता आपण अंदाज पाहूयात. यामध्ये थोडाफार बदल होतील. ऋतुबदलाचा काळ आहे, सिस्टीम मोठी बनते, त्यामुळे त्या सिस्टीममध्ये थोडाफार बदल झाला तरी अंदाजात खूप मोठी तफावत येऊ शकते. त्यामुळे 3 दिवसाचा अंदाज अचूक राहील, तिथून पुढच्या 3 दिवसाचा जो अंदाज असेल तो बदलू शकतो. तर सोमवारचा जर आपण अंदाज पाहिला म्हणजे उद्या राज्यात जी काही शक्यता दिसते पावसाची ते गडचिरोली, चंद्रपूरकडे काही ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होण्याचा अंदाज आहे, सार्वत्रिक नाही, थोड्याशा ठिकाणी. त्यानंतर सिंधुदुर्गचे दक्षिण भाग, गोवा दक्षिण भाग, बेळगावचा आसपासचा भाग, कोल्हापूरचा लागून असलेला भाग थोडासा गडगडाट किंवा पाऊस याही ठिकाणी बनताना दिसतोय. आणि या व्यतिरिक्त भंडारा, गोंदिया, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगलीचे राहिलेले भाग स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडाफार पाऊस होऊ शकतो, अन्यथा पावसाचा अंदाज नाही. आणि राहिलेले भाग असेल उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, पश्चिम विदर्भ पावसाची शक्यता सध्या दिसत नाहीये. याबद्दल बदल झाला तर उद्या कळवूच आपण. त्यानंतर मंगळवारचा जर आपण अंदाज पाहिला तर मंगळवारी सुद्धा जी काही शक्यता दिसते ती अशी दिसते की बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर मेघगर्जनेसह पावसाच्या सरी राहतील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल, पण मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. नंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, कोल्हापूर, सांगली, पुणे, सोलापूर, साताऱ्याच्या काही भागांमध्ये सुद्धा थोडासा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता दिसते मंगळवारसाठी. त्यासोबतच जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, ठाणे, रायगड, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, भंडाराचा भाग असेल, गोंदियाचा भाग असेल, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धुळे या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली किंवा इकडे पालघर, नंदुरबार सुद्धा घेऊ शकतात त्यात, किंवा मुंबई शहर, मुंबईच्या आसपास स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडाफार पाऊस होऊ शकतो. मात्र स्थानिक ढगनिर्मिती झाली नाही तर पावसाचा जास्त अंदाज नाही. त्यात त्यात छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, परभणी, हिंगोलीकडे पाऊस होण्याची शक्यता थोडीशी अधिक आहे आणि बाकी हिरव्या रंगात दाखवलेल्यापेक्षा. आणि बाकी हिरव्या रंगात स्थानिक ढगनिर्मिती झाली तर पाऊस होईल, नाही तर पाऊस होणार नाही. मंगळवारनंतर बुधवारचा जर आपण अंदाज पाहिला तर बुधवारी पाऊस हा सातारा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, बेळगाव या पट्ट्यामध्ये गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता बुधवारसाठी दिसते. त्यानंतर रायगड, पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, गडचिरोलीचे काही भाग असतील या ठिकाणी सुद्धा थोडाफार पाऊस होण्याचा अंदाज आहे, पण सार्वत्रिक नाही, थोडीशी शक्यता आहे. त्यानंतर बुधवारी इतर ठिकाणी राहिलेला मग भाग असेल उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ स्थानिक ढगनिर्मिती झाली तर पाऊस होईल, नाहीतर शक्यता कमीच आहे. त्यात त्यात नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज जवळपास बुधवारसाठी नाही आहे. बुधवारनंतर गुरुवारी, आता गुरुवारपासून पुढचा अंदाज बदल होऊ शकतो, आपण तुम्हाला अपडेट्स देऊच, कारण सिस्टीम कुठे जाते त्यावरती खूप अवलंबून आहे. तर गुरुवारी असं दिसतं की राज्याच्या दक्षिण भागात, मग दक्षिणेकडील कर्नाटक लागून असलेले बरेचसे भाग आहेत, दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण, दक्षिण मराठवाडा, दक्षिण इकडील विदर्भ असेल, मेघगर्जना आणि काही भागांमध्ये पावसाच्या सरी राहतील. त्याला लागून असलेले मध्यवर्ती भागांपर्यंत सुद्धा थोडेफार पावसाचे ढग पोहोचतील. थोड्याफार क्षेत्रामध्ये थोडाफार पाऊस होईल, सार्वत्रिक नाही, थोड्याशा क्षेत्रासाठीच पाऊस होईल, एक दुसऱ्या गावासाठीच पाऊस होईल. आणि त्यानंतर उत्तरेकडे अजून गेलात तर वातावरण कोरडे राहील.
गुरुवारनंतर शुक्रवारचा जर आपण अंदाज पाहिला, शुक्रवारीसुद्धा जवळपास सेम स्थिती. एकदम जे बॉर्डरवरती जिल्हे आहेत, कर्नाटक, गोवा किंवा इकडे तेलंगणाच्या बॉर्डरवरती जे जिल्हे आहेत त्या ठिकाणी गडगाठी पाऊस होण्याची शक्यता थोडीशी दाट आहे शुक्रवारी. त्याच्यात थोडंसं अजून उत्तरेकडे गेलात तर गडगाठी पाऊस होण्याची शक्यता आहे, पण थोडा कमी प्रमाणामध्ये. अजून उत्तरेकडे गेलात तर अजून कमी पावसाची शक्यता जी आहे ती अजून कमी होईल आणि धुळे, नंदुरबार, पालघरकडे पाऊस जवळपास नसेलच. शुक्रवारनंतर शनिवारीसुद्धा, शनिवार रविवारीसुद्धा ही स्थिती की राज्याच्या दक्षिणेकडील भागांकडे पाऊस होण्याची थोडीफार शक्यता आहे. सार्वत्रिक नसेल हा सुद्धा पाऊस आणि उत्तरेकडे मात्र पाऊस होण्याची शक्यता कमी आहे. म्हणजे दक्षिणेकडून उत्तरेकडे जाताल तसं पाऊस होण्याची शक्यता कमी. खास करून नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघरकडे पावसाचा अंदाज शनिवार रविवारसाठी सुद्धा कमी दिसतोय. बाकी काही बदल झाला तर आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला कळवण्यात येईलच. सध्याकरता इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.